मित्रांनो, जसं आपण वरती चढत जातो ना, हा पूर्ण डोंगर आहे ना, पूर्ण बेसळ खडकाने बनलेला आहे. सर नमस्कार. माझं नाव sameer thasal आणि मी धामणीचंच आहे आणि मी इकडचे बरेच ठिकाण असे एक्सप्लोअर केले, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि एक आवड म्हणून मी हे ब्लॉग करतो. तर आता मी आपल्या ह्या प पालगड गडावर आलो आहे आणि जस्ट तुम्हाला पाहिलं, तुम्ही खूप माहिती देत होता ह्या सरांना. तर जस्ट थोडं रामगडाबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? कारण की मी खूप क्युरिओसिटीने इकडे आलो मी तर, कारण की ह्या मार्गाने जातो तर म्हटलं पाहायचंच आहे आपल्या तालुक्यामध्ये आणि आपण पाहू शकत नाही. थोडं सांगा ना प्लीज.
चालेल. ह्या ह्याच्यात मी साधारणपणे सहासष्ट सालापासून येतोय वयाची.
या पालगड गडावर.
हां, हा गाव पालगड आहे इकडे.
हां,
ह्याचं जुनं नाव पालील होतं.
पालील.
हां, त्याचा नकाशा उपलब्ध आहे.
अच्छा,
त्यावेळेला त्या नकाशामध्ये हा किल्ला नाही आहे.
हो का,
म्हणजे पालील हा जुना गाव आहे, त्याचं पालगड जेव्हा किल्ला बांधला गेला तेव्हा पालगड झालं.
ओके, हां,
म्हणजे हा इतिहास कालखंड साधारणपणे सिद्धीच्या काळानंतरचा.
ओके ओके,
कारण की पालगडला असा एक कागद आहे की हपशी आणि पालगडचे दळवी यांची दंगल झाली.
हां हां, हपशी आणि
दंगल हा हपशी हपशी म्हणजे सिद्धीच्या काळातले ते हपशी, सिद्धीच्या आधीची एक जमात होती, म्हणजे तेही राज्य करत असत आणि ते लुटारू होते.
अच्छा, हां, कोण हपसी लोक?
हां, हपशी म्हणजे जंजिऱ्याच्या याच्यावर ते हपशी होते.
हां, अच्छा,
आणि सिद्धीनी नंतर तो घेतला ताब्यात.
हां, माहिती आहे.
सिद्धी हा राजा आहे शेवट, आणि हपशी जमात होती.
ओके,
तर हपशीची आणि पालगडच्या दळव्यांची दंगल झाली पालगडला, आणि तिथून ते दळवी दुधेऱ्याला गेले.
अच्छा, ओके ओके, हां, ओके,
आता तेव्हा ध नाही काढलाय, त्यांनी द काढलाय. आता दुधेरे मंडणगड तालुक्यात आहे.
अच्छा,
आणि जे पालवणीचे किल्लेदार आहेत दळवी, ते मंडणगडचे किल्लेदार आहेत.
हां हां, ओके, ठीक,
हा रामगडचा जो आहे भाग, मला शंकर मोरो केळकर असे साधारणपणे आज माझं सत्तर आहे, म्हणजे त्यांची साधारणपणे एकशे वीस वर्ष तरी झालेलं असेल.
हां, अच्छा,
तेव्हा ते म्हातारे होते.
ओके,
त्यांनी आम्हाला गीता शिकवली आणि ते तळेघरचे खोत होते मंडणगड तालुक्यातला.
हां, ओके, हां हां
आणि तो माणूस हुशार होता, त्याची सगळी गीता तेव्हा पाठ होती. तेव्हा ते आम्हाला सांगायचे की रामगड आहे रे किल्ला, आम्ही म्हणायचं नाही पालगडच्या किल्ल्यावर जाऊन आलो. पण तेव्हा आम्हाला त्यांना पण एवढं येताना आलं नाही की रामगड किल्ला आहे असं.
हां,
आणि ते ते सांगायचे की रामगडचाच म्हणजे किल्ल्याचाच भाग रामगड आहे आणि तो ह्याच्या पश्चिमेला आहे असंही सांग.
पश्चिमेला, बरोबर,
पण आम्हाला हा कधी भाग दिसला नाही.
अच्छा,
आणि त्याच्यावर जंगल होतं, ही जशी झाडी आहे ना तशी शेवटपर्यंत झाडी होती.
हां, आता जाळीवर, हां, ओके,
जसं हे दिसतंय असं तो डोंगर दिसायचा.
अच्छा,
हा भाग वेढलेला, हा भाग वेढलेला, जंगल होतं.
हां, पहिला खूप जंगल सर घनदाट होतं एकदम.
हो हो हो.
हां हां,
आणि दाट जंगल म्हणजे इथे जर आम्ही चार पाचला आलो तर वाघोबाची डरकाळी ऐकायला यायची.
आता थोडं, हां, आता थोडं जाळ्या या ठिकाणी.
ह्या इथे वाघोबाचं दर्शन असायचं, एवढं दाट जंगल होतं.
ओके ओके,
आता मला म पुण्यातून माझ्या मेवण्यांचा फोन आला, त्यांना मी इथे आणली होती, ते पुण्याला असतात.
हां हां, ओके, हां
तर त्यांचा मुलगा, मी आणि आमचा इथे एक डॉक्टर होता निनाद जोशी म्हणून, ते मंडणगडला डॉक्टर आहेत.
हां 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 हां
जे पुण्यात आत्ता ज्यांनी टाकले परांजपे आणि जोशी, ते त्यांनी मला फोटो पाठवला, अरे पालगडच्या बाजूला रामगड आहे.
हां हां, ओके ओके.
हां, म्हणजे आत्ता तो दुबईत आहे, दुबईत त्याला दहा वर्ष झालेली.
परांजपे ज्यांनीच ज्यांनी हा शो शोध काढला, शोध लावला.
हां, त्यांचा शोध लावला त्यांनी, तो असाच ह्याच्या सॅटेलाईटद्वारे लावला आहे, सॅटेलाईटद्वारे लावला, त्याची वेबसाईट आहे माझ्याकडे.
सॅटेलाईटद्वारे लावला. अच्छा. Okay okay okay.
तर त्या ह्याच्यावरून ते म्हणतात, कारण का ते काय म्हणतात, जी किल्ल्यांची यादी आहे, जे पेशवेकालीन यादी आहे, त्याच्यात कोकणामध्ये दोन रामगड दाखवत आहेत ते.
हां. हां. हां.
त्यातला एक रामगड देवगडला आहे, आहे तो आत्ता.
बरोबर बरोबर.
मग आता हा रामगड कुठे आहे याचा त्यांचा शोध चालू आहे आणि त्या शोधामध्ये त्यांना हा रामगड मिळाला.
हां. अच्छा.
आम्ही त्यांच्या आत्ता कॉन्टॅक्टमध्ये आहोत.
अच्छा अच्छा.
हे जे आम्ही आहोत म्हणजे पालगडवासी आहोत की काहीतरी तुमची जशी उत्सुकता तशी आम्हाला पूर्वीपासून उत्सुकता आहे.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
ह्या इथे तोफा होत्या, हां, खालती अडकलेली तोफ आहे, चाकावरची तोफ होती.
हो हो. हो.
हा उंचवटा दिसतोय पलीकडे, तो मंडणगड आहे.
हां हां. हो, मी जाऊन आलो त्या गड गडावर.
हां, तिथून इथे एक तोफ होती आडवी, आत्ता आपण चढल्यावर एक अशी ही आहे, त्या ह्याच्यात एक तोफ होती, आत्ता ती तोफ नाही आहे तिथे.
त्या गडावर जाऊन. अच्छा. हां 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 हां. हां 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 हां.
तिथे ती तोफ होती की त्याला बत्ती दिली जायची ह्याला, की त्याला संदेश मंडणगडला मिळायचा,
अच्छा. ओके ओके ओके. हां, बोला ना, बोला.
मंडणगडला मिळायचा.
हां हां.
आणि हां हां मधले ह्या ह्याच्यावरून पलीकडे जातो बघा.
हा उंचवटा मधला मधला ना. हा
अच्छा.
हां,
त्या तोफेचा म्हणजे वापर.
हा समोरचा.
वाफेचा संदेश जळवण्यासाठी होता.
अच्छा.
आता त्यानंतर इथे खालती पुरलेली आहे तोफ अशी रसाळगडाकडे तोंड करून आहे तिथे.
हां का? हां हां, एक आहे ती. ती त्यांची सुभेदारची काय आठवण म्हणून असं काय ते नाही ना?
नाही नाही नाही, ती रसाळगडावर संदेश, ही बत्ती दिलेली रसाळगडला दिसता का नाही ना, किल्ल्याच्या खालती का त्यांनी लावली, कारण की ही तोफ पेटली का ती पेटली.
अच्छा. बरोबर.
आता या किल्ल्याचे जे सबनीस आहेत ना,
अच्छा.
हां, ते पालगडचे आहेत,
ते पालगडचे आहेत. ते आता चार तारखेला आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांच्याकडे इतिहास आहे,
त्यांच्याकडे कागद आहे.
कागदपत्र आहेत काय?
अच्छा.
कागदपत्र आहे.
हां, म्हणजे विचारे हे जे सरदार आले इथे, विचारे ते वरवड्यातले, जयगड जवळचे, आणि आम्ही जोशी म्हणजे आमच्यातलेच ते जोशी, आम्ही भाऊबंद, त्यांच्याकडे सबनिशी आहे, म्हणजे एका भावाला सबनीस आणलं त्याला तिकडून इकडे, त्यांच्याकडे सबनिशीचे कागद आहेत आणि ते पालगड.
हां, विचार आहे, बरोबर. हां, विचार. हां, बरोबर. ओके. अच्छा अच्छा. ओके ओके ओके. अच्छा अच्छा. खूप छान माहिती मिळाली काका, धन्यवाद खूप.
हां, नाही काय आहे, आम्ही आत्ता कागद शोधण्याच्या ह्याच्यात आहोत.
नाही, खूप चांगलं करता येणाऱ्या पिढीला तुम्ही चांगली माहिती देताय, बाकी काय नाही.
हां, हो हो. आणि कुठलंही असो, तो दापोली असून दे किंवा मंडणगडमध्ये असून नाही तर खेडात असून दे, कारण की ते हद्दीवरच असणार हो.
आणि हां, आपलं नाही नाही नाही, हे बघा, कुठलंही असं आपल्या किल्ल्याचं संरक्षण होणं गरजेचं आहे आणि आपल्याला काय कोणती गोष्ट घेऊन जायची आहे ना,
आपल्या दे आपल्या हां जिल्ह्याचं आहे, आपल्या देशाचं आहे, राज्याचं आहे.
नाही नाही नाही,
हां, आणि
त्याचं जतन होणं
आणि सध्या
जतन
गरजेचं आहे.
कसं आहे,
होणं मेन
जतन होणं.
सध्या
आहे.
हां.
हां,
सध्या हा वाद चालू आहे, खेड का दापोली,
दापोली.
ते काय करायचं
त्याच्या पण वादात
आणि आत्ताच आम्ही
त्यापेक्षा
पडायचा नाही का?
बोर्ड भेटला, नका लिहू ना, दोन्ही लिहा.
तिन्ही जे दापोली असो की त्यांनी दोघांनी मिळून एकत्र हे
हां हां,
हो, दोघांनी एकत्र केलं.
चांगली गोष्ट आहे, चार दोन्ही साईडनी
कारण की
दोघांनी मिळून हा
त्यांनी येऊन जतन केलं पाहिजे.
हां
सामंजस्यपणाने.
प्रश्न हद्दीचा
बेस
नाही,
नाहीच आहे.
हो.
नाही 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 नि
प्रश्न हद्दीचा नाहीये.
कुठल्या तालुक्यात आहे हा हद्दीचा प्रश्न नाही.
हां.
तालुके कोणी पाडले?
हा हद्द कोणी निर्माण केली?
हा,
इंग्रजांनी निर्माण केली.
तालुके
ती शेवटी हद्द.
इंग्रजांनी पाडल्यात.
इंग्रजांनी पाडले. ही
या साईडला धामणीची झोळाई आणि पालगडची झोळाई म्हणतात
ती आमची. हां.
हा, मी पोहोचलो किल्ल्यावर,
ती इकडे आली पवारवाडीत, आणि इथे खाली त्याच्या अलीकडे पालगड जुनी बाजारपेठ म्हणतात.
इकडे आले का?
हा गाडी
हां हां.
आता आम्ही नवीन बाजारपेठ आत्ताची आहे, पण जुनी बाजारपेठेत आत्ताही बा बारा बलुतेदार म्हणजे जे होते पहिले
ओके ओके.
चालत आलो.
त्याप्रमाणे, म्हणजे न्हावी म्हणा, सोनार म्हणा, शिंपी म्हणा, असे काय जे होती पूर्वी, तर तसं सगळं आहे अजूनही.
अच्छा अच्छा.
तिथे झोळाईची बावडी म्हणून पण एक आहे, तिचं पण आम्ही आता जरा बघतोय, तिचं
आणि अभ्यास केला तर
हां
शोध घेतोय.
ते हापशे.
हां.
पूर्वी ज्यावेळी ह्या किल्ल्यावर, ह्या किल्ल्याचं
रामगडाबद्दल.
हां
रामगडा
हां.
रामगडाबद्दल
पालगड किल्ल्याचं बांधकाम होण्याच्या आधी ज्यावेळी ह्या किल्ल्यावर बा बांधलं जे होत होतं
पहिलं बांधकाम तिथे चाललं होतं.
पहिलं बांधकाम.
हो हो
बांधकाम, ते बांधकाम करताना त्यांना काचा सापडल्या असं आहे कुठेतरी.
असं आहे, म्हणजे
हां हां.
आणि काचा सापडणं म्हणजे भविष्यात आपल्याला शत्रूकडून कच खायला अशी समजूत होती
जुन्या पुस्तकातनं मिळत आहे. कच खाणं कच खाणं हां
अच्छा.
आणि त्या समजुती
आणि हां हां काच आणि कच
अंधश्रद्धेचा एक थोडासा भाग झाला.
समजुतीमुळे हा ती जागा बदलली आणि हा किल्ला बांधला गेला असावा असं काही जणांचं मत आहे,
आणि हा किल्ला बांधला असं त्यांचं मत आहे.
अच्छा अच्छा.
असं वाचनात आहे थोडं.
पण अठराशे अठराला जेव्हा फायर झाली, इंग्रजांकडनं जो युद्ध झालं इथे, जर तुम्ही रत्नागिरी डिस रत्नांग कोकण
हां. हां हां हां.
कोकण डिस्ट्रिक्ट
रत कोकण डिस्ट्रिक्ट
हां.
फॉर
इंग्लिशांचं आहे फोर्ट म्हणजे किल्ले, ज्या वेळेला इथे युद्ध चालू होती तेव्हा त्यांची माहिती जात असे इंग्लंडला, त्याची चार ओळी माहिती याची आहे त्या पुस्तकात, इंग्रजांची बखर इंग्लिशमध्ये आहे, ते ते मी वाचलं आहे, फक्त तेव्हा जतन करणं माझ्याकडे नव्हतं.
हां. हां हां. अच्छा. इंग्रज. अच्छा.
ते आता पुस्तक बघूया आपण चालल्यावर पाहतो.
हां आम्ही.
मित्रांनो, आज आपण जिथे उभे आहोत तो किल्ले gherapalgad kille machi या नावाने ओळखला जातो. त्याच किल्ल्याच्या बाजूला रामगड हा नव्याने ओळखला जाणारा किल्ला आहे. याची तटबंदी आपण ड्रोनच्या माध्यमातून पाहू शकता. रामगडाबद्दल थोडक्यात माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. शिवाय गडावर जाण्यासाठी वाट ही दुर्गम आहे आणि वेळेचा अभाव असल्या कारणास्तव गडावर जाऊ शकलो नाही, परंतु पुढच्या वेळेस एकदा नक्की भेट देऊ. मित्रांनो, रामगडापर्यंत मी जो हा प्रवास केलेला आहे हा प्रवास तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून मित्रांनो मला अजून चांगले व्लॉग आपल्यापर्यंत पोहोचवण्यास बळ मिळेल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की आपण सुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्याल. चला मित्रांनो, व्हिडिओला मी इथे सेंड करतो. माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला, धन्यवाद.